Maharashtra विधानसभा निवडणूक निकालात महायुतीने महाविकास आघाडीचा सुपडा साफ करत मोठं बहुमत प्राप्त केलं. हे अनपेक्षित आणि आश्चर्यकारक यश असल्याचं पत्रकार सांगत आहेत. परंतु दुसरीकडे राज्यात हरियाणा पॅटर्न चालल्याचीही चर्चा जोरात सुरू आहे. मराठा विरुद्ध ओबीसी या संघर्षाच्या पार्श्वभूमीवर महायुतीच्या बाजूने ओबीसी फॅक्टर चालल्याचंही बोललं जात आहे. महाविकास आघाडीच्या अनेक दिग्गज नेत्यांना या निवडणुकीत पराभवाचा सामना करावा लागला, तर युती आणि आघाडीतील काही नेते प्रचंड मताधिक्यानं विजयी झाले. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण ओबीसी वंजारी समाजातून येणारे किती उमेदवार कोणत्या मतदारसंघातून विधानसभेवर निवडून आलेत, त्या मतदारसंघातील लढत आणि झालेलं मतदान यावर आपण प्रकाश टाकणार आहोत. नमस्कार, मी यशस्वी मुळे, तुम्ही बघत आहात Maharashtra Bhumi. सातारा मतदारसंघातून भाजपचे शिवेंद्र राजे भोसले त्यांच्यानंतर दुसऱ्या क्रमांकावर मताधिक्य घेत मोठा विजय मिळवणारे उमेदवार म्हणजे dhananjay munde. बीड जिल्ह्यातील परळी मतदारसंघातून मंत्री dhananjay munde यांनी तब्बल 1,38,431 मतांची आघाडी घेत दणदणीत विजय मिळवला. राजेसाहेब देशमुख यांना उमेदवारी देत शरद पवारांनी परळीची निवडणूक अतिशय प्रतिष्ठेची केली होती. शिवाय मराठा आंदोलक मनोज जरांगे यांनीही आमची ताकद दाखवून देऊ म्हणत मुंडेंना चॅलेंज केलं होतं. पण निवडणूक निकालात वन साइड मैदान मारत परळीत धनंजय मुंडेच बॉस ठरले आहेत. राज्यात लक्षवेधी ठरलेली ही परळीची लढत अत्यंत अटीतटीची होईल असं वाटत असताना एकतर्फी झालेल्या या लढतीने शरद पवारांना मोठा धक्का बसल्याचं बोललं जात आहे. कारण परळीत येऊन पक्ष फोडणाऱ्यांना पाडा, गुंडागिरी हद्दपार करा असा हल्लाबोल करत मतदारांना आवाहन केलं होतं. परंतु परळीच्या मतदारांनी विकास पुरुष भूमिपुत्राला साथ देत शरद पवार गटाचे उमेदवार राजेसाहेब देशमुख यांचा दारुण पराभव केला. त्यांना केवळ 49,997 एवढी मतं मिळाली. हिंगोली जिल्ह्यातील कळमनुरी मतदारसंघातून शिवसेना शिंदे गटाचे Santosh Bangar यांनी पुन्हा एकदा विजयश्री खेचून आणली आहे. शिवसेना फुटीनंतर एकनाथ शिंदे यांची दिलेली साथ यामुळे उद्धव ठाकरे यांनी गद्दाराला पाडा म्हणत कळमनुरीतील मतदारांना साद घातली होती. परंतु आमदार बांगर यांच्या कामाच्या पॅटर्नमुळे महाराष्ट्रात त्यांचे चाहते निर्माण झालेत. मनोज जरांगे यांनी कळमनुरीची जागा पाडणार अशी भूमिका घेतल्यानंतरही कळमनुरीतील सुज्ञ मतदारांनी कुठलाही जातीभेद न करता Santosh Bangar यांच्या गळ्यात 31,162 एवढ्या मताधिक्यांनी विजयाची माळ घातली. त्यांच्या विरोधात ठाकरे गटाकडून संतोष टारफे निवडणूक मैदानात होते. त्यांना 90,355 एवढी मतं मिळाली. वंचितचे दिलीप म्हस्के यांना 18,198 तर अपक्ष अजित मगर यांना 4,196 एवढी मतं मिळाली. परभणी जिल्ह्यातील लक्ष्मीपुत्रांचा मतदारसंघ अशी ओळख असलेल्या गंगाखेड विधानसभा मतदारसंघातून महायुती पुरस्कृत रासपचे उमेदवार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांनी पुन्हा एकदा विजयाचा भंडारा उधळला.
या निवडणुकीला देखील ओबीसी विरुद्ध मराठा अशी संघर्षाची किनार होती. त्यांच्या विरोधात ठाकरे गटाकडून विशाल कदम पुन्हा एकदा मैदानात होते. ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी गुट्टे यांना घेरण्यासाठी सर्वस्व पणाला लावलं होतं. तरीही आमदार रत्नाकर गुट्टे यांनी 16,146 एवढं मताधिक्य घेत विशाल कदम यांना पुन्हा एकदा पराभवाची धूळ चारली. वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार माजी आमदार सीताराम घनदाट यांना 40,291 मतं मिळाली. छगन भुजबळ यांचे पुतणे समीर भुजबळ यांच्या एंट्रीने हॉट सीट म्हणून ओळखल्या गेलेल्या नांदगाव मतदारसंघातून शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार आमदार सुहास अण्णा कांदे यांनी आपल्या विरोधातील तिन्ही उमेदवारांचा दारुण पराभव केला. तब्बल 89,874 एवढं मताधिक्य मिळवत त्यांनी विजयाचा गुलाल उधळला. ठाकरे गटाचे उमेदवार गणेश धात्रक यांना 22,120 मते, अपक्ष उमेदवार समीर भुजबळ यांना 48,194 तर दुसरे अपक्ष उमेदवार डॉक्टर रोहन बोरसे यांना 28,108 मतं मिळाली. लातूर ग्रामीण मतदारसंघातून मागील निवडणुकीत 1,07,506 एवढं मोठं मताधिक्य मिळवत आमदारकी पटकावणारे माजी मुख्यमंत्री विलासराव देशमुख यांचे सुपुत्र धीरज देशमुख यांना यावेळी पराभवाचा धक्का बसलाय. भाजपकडून निवडणूक लढवणारे रमेश कराड यांनी 24व्या फेरीत 6,204 मतांची आघाडी घेत आमदारकीचं मैदान मारलंय. काँग्रेसचे धीरज देशमुख यांना अति आत्मविश्वास नडल्याचं बोललं जात आहे. देशमुख कुटुंबियांसाठी हा मोठा धक्का मानला जातोय. धीरज देशमुख यांना 97,115 मतं मिळाली, तर वंचितचे उमेदवार डॉक्टर अजनीकर विजय यांना 8,372 मतं आणि मनसेचे उमेदवार संतोष नागरगोजे यांना 3,583 मतं मिळाली. सर्वात आश्चर्यकारक निकाल लागलाय तो म्हणजे बुलढाणा जिल्ह्यातील मातृतीर्थ म्हणून ओळख असलेल्या सिंदखेड राजा मतदारसंघाचा. या ठिकाणी महायुतीमध्ये मैत्रीपूर्ण लढत बघायला मिळाली होती. कसलीही पूर्वतयारी नसताना अचानक एबी फॉर्म मिळवत निवडणूक रिंगणात उतरलेले राष्ट्रवादी अजित पवार गटाचे उमेदवार मनोज कायंदे यांनी 4,650 मतांनी आघाडी घेत आपल्या विरोधातील दिग्गज उमेदवारांना धोबी पछाड दिलाय. शिवसेना शिंदे गटाकडून मैदानात असलेले विद्यमान आमदार शशिकांत खेडेकर यांना 60,635 एवढी मतं मिळाली. तर ऐन निवडणुकीच्या तोंडावर अजितदादांची साथ सोडत तुतारी हातात घेणारे माजी मंत्री राजेंद्र शिंगणे यांना 68,763 एवढे मतं मिळाली. वंचित आघाडीच्या सविता मुंढे यांनी 16,658 मतं मिळवली. रासप आणि स्वतंत्र भारत पक्षाच्या उमेदवारांनी मिळून 5,000 जवळ मतदान घेतलं. या मतविभाजनामुळे आजपर्यंत विधानसभा निवडणुकीत अपराजित राहिलेले राजेंद्र शिंगणे यांना यंदा पराभव स्वीकारावा लागला.
मागील अनेक वर्षांपासून सिंदखेड राजा मतदारसंघावर त्यांचे एक हाती वर्चस्व राहिले, जे यावेळी मनोज कायंदे यांनी मोडून काढले. ठाण्यातील कळवा मुंब्रा मतदारसंघातून राष्ट्रवादी अजित पवार गटाचे उमेदवार नजीब मुल्ला यांना पराभवाचा धक्का देत शरद पवार गटाचे उमेदवार जितेंद्र आव्हाड यांनी आपल्या विजयाचा चौकार ठोकलाय. जितेंद्र आव्हाड यांनी जवळपास 96,228 मताधिक्य घेत विरोधी उमेदवाराचा मोठ्या फरकाने पराभव केलाय. जितेंद्र आव्हाड यांना 1,57,141 मतं तर नजीब मुल्ला यांना 60,913 एवढी मतं मिळाली. मुस्लिम बहुल असलेल्या या मतदारसंघात आपलेच वर्चस्व असल्याचं जितेंद्र आव्हाड यांनी पुन्हा एकदा सिद्ध केलंय. ओबीसी वंजारी समाजातून येणाऱ्या या 7 उमेदवारांनी यंदाच्या निवडणुकीत विजय पताका फडकवली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाचे 2, शिवसेना शिंदे गटाचे 2, रासपचे 1, भाजपचा 1 आणि राष्ट्रवादी शरद पवार पक्ष 1 असे 7 ओबीसी वंजारी आमदार यावेळी विधानसभा गाजवतील. यावर तुमची प्रतिक्रिया काय ते आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा. धन्यवाद.